त्या बदलापूरच्या अक्षयने 3 आणि 5 वर्षाच्या पोरींवर जर जबरदस्ती केली असेल तर त्याला काय आम्ही सुट्टी देणार आहे का? अरे, आम्ही रावणाला ठोकलाय, अक्षय काय चीज आहे? आता पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला मुख्यमंत्री झाल्यापासून लोक साहेब म्हणायला लागले. त्याच्या अगोदर तुम्हाला ठाण्यात भाईच म्हणत होते, एकनाथ भाई. आणि तुमचं भाई पण सिद्ध करून दाखवा. त्या अक्षयला कोर्टात नेता नेता ठोका, आम्ही तुमचं अभिनंदन करू.
बदलापूर प्रकरणामधला आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झालेलं आहे.
आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झालेलं आहे.
रक्षण धर्म उचलिले शस्त्र वाहिले कोण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.